1. विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष व स्वभावदोष नाहीसे होतात. तसेच विघ्ने संकटे दूर पळतात. 2. दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. 3. नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्रनाम 6 महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते, इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. 4. 15,000 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एक विष्णुयाग केल्याचे फळ मिळते. 5. एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णू पुढे राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण, तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्रनामाचे 12 पाठ 12 एकादशीना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. 6. 40 दिवसांच्या रोज 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. 7. सहस्र तुलसीपत्रांनी सहस्रनामानी अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. 8. बालकृष्णाला तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणवून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. 9. वास्तू दोष जाण्याकरिता रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्ती ही लावावीच. 10. बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्रीविष्णुसहस्रनामाचे पाठ ऐकवावेत. 11. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. 12. श्रीविष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टीचा परिहार होतो. 13. विष्णू सहस्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्याऐवजी विष्णू सहस्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा नम शिवाय आणि 3 वेळा नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. 14. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. 15. शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यवधी गायी दान दिल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो, असे चक्रपाणीचे वचन आहे. 16. श्रीविष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या 3 नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. 17. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.